काय लावायचं आहे तुला बोल.
जिम.
हा, जिम लावायची आहे.
जिम.
एवढ्याशा कितवीला आहे तू?
अजून तर पहिलीला बी गेलेला नाही.
बोल, कितवीला आहे तू? तुला जिम लावायची आहे
अजून कोणत्या के जी मध्ये आहे तू?
चौथीला?
काय Senior K G मध्ये आणि आत्ताच जिम मागतोय पोरगा.
Senior senior K G.
नाही,
अं,
एक मुलगी होती, ती इथं खुशी होती, ती गेली होती.
हं, हं. जिमला
हा.
ते असंच दाखवतात दादू.
कुठे, कधी, कोण सांगितलं तुला? कुठं पाहिलं तू?
आई.
बरं ऐक, जिमला लावायची ना तुला, ते चहा बिस्किट बंद करावे लागतील मग.
हा, बिस्किट अजिबात चालत नाही जिमला.
टोस्ट पण,
टोस्ट, बिस्किट,
हा हा.
चहा पण, ओनली दूध.
दूध आणि अं, जेवण.
हा हा.
हा,
हा,
हा आणि
नुसतं बोलायलाच आहे.
मग मला मला चार दिवस आता तू बिना चहाचं आणि बिना बिस्किट टोस्टचं राहून दाखव, मग मी लावून देते.
आता या अठ्ठावीस तारखेपर्यंत तसं राहा, मग एक तारखेपासून तुला जिम लावून देऊ.
ओके, बघ बर का.
नाही जाऊगी ना.
हा, तर पण तुला चहा बिस्किट काहीच भेटणार नाही एवढे चार पाच दिवस.
चहा, बिस्किट, ते बाहेरचा पिझ्झा, ते
काहीच नाही.
पिझ्झा, पिझ्झा मी मागतो.
काहीच नाही. नाही मागत.
कोण मागतं मग?
ते बर्गर बर्गर त्यानंतर आणखी दुसरं काय?
दीदी. बर्गर मी खातो का त्याच्यातून?
त्या दिवशी खाल्ला होता किंग बर्गर, कोणी मागितला होता मुंबईला जाताना?
खाल्ला नाही त्याने, त्याने नाही, अजिबात नाही खाल्ला.
आपण मागितला होता.
आणि फेकून द्याला.
त्यानंतर आणखी काय काय खातो तू बाहेरचं?
त्याने हे ज्यूस पिला, वॉटरमेलन ज्यूस पिला त्याने.
हा, हे असलं बाहेरचं, कुठलंही बाहेरचं सगळंच बंद. कालच्या पेपरला ये, पाणीपुरी खाणाऱ्यांच्या याच्यात जी बी एस व्हायरस गेला.
तुझ्या माहिती घे, पाणी पुरी मध्ये घेते दही हत्ते ना, ती फेविकॉलची हत्ते.
दही का?
हा.
पण मी दही तर खातच नाही.
दही कुठं असते
दही नसते.
ते चाटमध्ये नसते का ते आंबट गोड चाट, पण मी तर दही घेतच नाही दादू.
पाणीपुरी? हा.
उल्लू बनवता दही नाही, फेविकॉल टाकता.
अरे बापरे.
ते याच्यात पण दादू, हे बिस्किटमध्ये बी तर तसंच करतात.
असं की जुगाड.
पण दादू, ते दहीपेक्षा महाग येतं फेविकॉल तर.
टोस्ट.
मग ते इतकं महाग वापरतात त्याच्यामध्ये.
हा, पाणी पुरी घेता आणि फेविक
अरे,
पुशअप करून दाखव, जाऊ दे, पुशअप करून दाखव.
टाकता.
पुशप कर बर, पुशप.
पुशप केली.
परत करून दाखव ना गाईजला.
असे पुशप करता का?
पुढे सरक बेटा, थोडं पुढे सरक, ते लागेल ती.
हा, असं.
हुशार आहे, तिथूनच कर बेटा, उभं राहून नाही अजून तू एवढा काही हे नाही आहे. हा, हुशार बे माझा दादू, तिथूनच कर ना, झोपल्या झोपल्या.
हा, तशाच कर. उठून नाही म्हणते ना मम्मी. जाऊ दे, फुके ऐकत नाही हा पोरगा. तिथल्या तिथे पा श- दहा करून दाखव मला पुशप.
दहा.
हा, झोपल्या झोपल्या ते हातावर करतात.
फक्त दहा.
हातावर करतात ते ना रे.
बस, ठीक आहे.
हा, पाय पाय उचल, मागचे पाय उचलायचे असतात.
आणि खाली पोट टेकवायचं नाही, बस.
आणि ते पाय टेकवायचे नाही, गुडघे टेकवायचे नसतात, गुडघे टेकवायचे नसतात.
आणि ते हातमध्ये घ्यायचे.
हा, वर कर पोट, उचल उचल पोट.
आणि पाय पुढे घे जरशे.
हम्म, एक, दोन,
दोन,
तीन,
चार,
चार,
पाच,
पाच झाले बुवा आत्ताचे, अजून पाच, सहा.
सहा, सात, आठ, नऊ, दहा,
अजून एक कर बेटा.
इलेवन.
खाली पूर्ण जाऊन वर येईल ना, म्हणजे एक पुशप असते. तुम्ही खाली एक वेगळी आणि वर एक वेगळी अशी मस्त आहे.
तूनच बोलली ती, तू याच्यावरून तर
हा, तर खाली जाऊन पूर्ण उठू द्यायचं तेव्हा एक पुशप असते ती.
तिथूनच बोलली त्याला.
हम्म. हे कोणतं आहे आता?
आता
झाली दहा घे केल्या भाऊ माझ्या दादूने.
आता एक.
काय ये?
अगे करायचं की दुसरं पण.
अरे अरे, पोळी गेली.
हो का? हे कराटे मधलं आहे दादू.
अगे करायचं.
कराट्यामध्ये बी हे राहतं बटा व्यायाम.
हे बंद करायचंय का गॅस?
हळू हळू. नाही, राहू दे. चला, छान केला बेटा.
आता तीन पुशअप. नाही, अजून चालू झाले, आता कंप्लीट केलं.
आता उद्या दाखवजो बाकीचा. एकाच दिवसात सगळा पिक्चर नाही दाखवत दादू.
नहीं.
Bye bye.
Guys, हम अभी प्रोटीन बनाएंगे तो दूसरा ब्लॉग बनाएंगे, तो लाइक शेयर सब्सक्राइब और दूसरा ब्लॉग जरूर देखोगे. अभी इधर जाओ, बेल आइकन पे इसे क्लिक करो और
और कमेंट्स करो. Bye bye.
हाँ, कमेंट करो.
और आप शर्ट पहनते जाओ, नीचे चड्डी पहनते जाओ.
तीन मध्ये काय काय घ्यायचं?
काय असतं?
थोडं.